जबाबदारी घेतली आणि बदल झाला म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती कोर्टाने असं विचारलं की डीबीटी योजनेमध्ये बदल का करण्यात आला चोवीसशे रुपयाचा जो कृषी पंप होता तो चौतीसशे रुपयांना का करण्यात आला किंवा जी ऑर्डर आधी देण्यात आलेली आहे त्याचा फटका सर्वसामान्य या संदर्भातली मला काही माहिती नाही मी माहिती घेऊन त्या विषयावर भाष्य तर काल सैफ अली खान यांच्यावर जो हल्ला झाला त्याआधी दोन दिवसापूर्वी शाहरुख खानच्या घरावर सुद्धा घुसण्याचा प्रयत्न आहे तो काही संशयांनी केलेला आहे अभिनेत्यांना कुठेतरी आता टार्गेट केला जाते अशा पद्धतीने काल सैफवर जो हल्ला झाला आहे तो आरोपी अजूनही अटकेत नाही जी घटना ता, झाली ती तर वस्तुस्थिती आहे परंतु मला वाटतं की या संदर्भामध्ये पोलीस प्रशासन त्याने भरपूर पथक त्या ठिकाणी नेमलेले आहेत आणि जो कोण आरोपी असेल त्याचा शोध त्या ठिकाणी घेतला जाईल मला वाटतं की आरोपी मिळाला की त्याच्या पाठीमागचं कारण पण त्या ठिकाणी उघड कायदा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातो विरोधकांकडून बघा घटना झालेली वस्तुस्थिती वस आहे परंतु याचा अर्थ एखाद्या घटनेवरनं लगेच आम्ही कायदा व सुव्यवस्था किंबहुना त्याच्यावर खूपच मोठी राजकीय भाष्य करणं ही काही उचित नाही शेवटी मुंबई ही राज्याची आणि देशाचं एक महत्वाचं शहर आहे प्रत्येकाने बोलत असताना जबाबदारीने बोललं पाहिजे दुसरीकडे सर जय पवार जे अजित पवार यांचे पुत्र आहेत त्यांना सुद्धा आता पोलीस संरक्षण आहे ते पुरवण्यात आलेलं आहे की कधी कायदा प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जाते पण अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार असेल किंवा आता जय पवार यांना पोलीस कुठलाही संदर्भ कुठे जर जोडू लागले जिल्हा परिषद मला वाटतं की आपण शाळेवर आलो पाहिजे कला शाळेत जाऊया तर जिल्हा परिषदेच्या निमित्ताने जिल्हा परिषदाकडनं मागच्या वेळेला बोगस शाळांसंदर्भात एक मोठी कारवाईचा बडगा उघडला होता तो कुठेतरी पॉज झालेल्याचं पाहायला मिळतंय कारण अजूनही काही शाळांवर कारवाई होत नाहीये अशा शाळांवर आपण पुन्हा एकदा नव्याने कारवाईला सुरुवात करतो पुण्यात कागद वापरून तयार केलेला असल्या जर काही घटना असतील तर निश्चितपणे त्याच चौकशी केली जाईल आणि जे चुकीचं असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये ज्या नगर परिषदेच्या पवळीत जे कम्प्युटरचं साहित्य आहे किंवा डिजिटल शिक्षणासाठीच जे साहित्य आहे ते तर मिळालं नाही जिथे मिळालंय ते धोखात पडले तर अशा संबंधाने नाही मी मान्य केलंय ना की कुठे असल्या काही तुम्ही सुरुवातीला जो प्रश्न विचारला त्याच्यात मी मान्य केलं की काही ठिकाणी होऊ शकतं की तुम्ही सांगता ती वस्तुस्थिती असेल ती दुरुस्त करू आम्ही उतरावं लागलेलं वगैरे नाही काही कार्यपद्धती विहित असते आ, आता शिरसाट महोदय यांना मंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली तर साहजिक आहे नियमाप्रमाणे मग आधीच ते पत्र रद्द होत आहे उतरावं लागलं वगैरे असे नाही सरकार स्थापन होत दोन महिने होते पालकमंत्री पद अजूनही वाटप झालेले नाही होईल वगैरे काही नाही वरिष्ठ नेते चर्चा करून निर्णय करते त्याची अंमलबजावणी केलेली शिक्षकांचा प्रश्न केलेलं नाही प्रश्न माननीय न्यायालयामध्ये ती बाब प्रलंबित आहे या विषयावर विभाग पातळीवर चर्चा एक दोन वेळेस संपन्न झालेली आहे माननीय न्यायालयामध्ये ही बाब प्रलंबित असल्यामुळे त्याच्यावर विभाग चर्चा करून मार्ग काढेल माननीय न्यायालयाच्याही निदर्शनास ही बाब आम्ही आणून देऊन आता आज आयुक्त कार्यालयामध्ये आयुक्त महोदय आमचे सर्व संचालक महोदय आढावा बैठक संपन्न होते येत असतानाच आपल्या चिंचवड महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक तिथे भेट दिली शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची पण चांगली कामगिरी आहे येणाऱ्या काळामध्ये गरीबातल्या गरीब पालकाच्याही गरीब विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे हा विभागाचा माणस असणार आहे आणि इतर माध्यमांच्या पण ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये शाळेच्या त्या फीला पण एक मर्यादा असली पाहिजे या विषयावर विभाग काम करेल तुम्ही आता जो उल्लेख केला दहावी बारावीचे परीक्षा येणाऱ्या परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा कशा होतील या दृष्टिकोनात विभाग त्याचं कामकाज आणि नियोजन करेल अं याचा पूर्ण आराखडा प्रारूप आम्ही तयार केलेला आहे आणि त्या पद्धतीने मंत्रालय पातळीवरनं त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं के जाईल आणि कॉपीमुक्त परीक्षा कशा होतील त्या दृष्टिकोनातून पा। विभाग नियोजन मध्यंतरी केंद्राचा एक रिपोर्ट आलेला होता ज्यामध्ये राज्यात आणि देशातल्या काही शाळांमध्ये कम्प्युटर नाहीये ज्या ठिकाणी कम्प्युटर आहे तिथे इंटरनेटची सेवा नाही अशी परिस्थिती होती तर राज्यात नेमकी काय परिस्थिती आहे किती शाळांमध्ये हे कंप्युटर आहेत किंवा नाही आहेत मला वाटतं की विभागाचा आढावा आपण घेतो आहोत तुम्ही म्हणता त्या पद्धतीने काही ठिकाणी वस्तुस्थिती पण असेल ती स्वीकारू आम्ही काही ठिकाणी विजेचे कनेक्शनच्या पण अडी अडचणी आहेत अ येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शाळा अ सोलर वर कस जाईल याही दृष्टिकोन मुख्यमंत्री महोदयांकडे विनंती केलेली आहे शिक्षकांची भरती होणार आहे ती साधारणता किती असणार जिल्ह्यामध्ये दहा जागा रिक्त आहेत केवढ्या जागा याचं पण नियोजन चालू आहे आणि दुसऱ्या टप्प्याची भरतीच्या संदर्भामध्ये सगळी आकडेवारी वगैरे एका आठ दिवसात आम्ही तुमच्या सर्वांच्या समोर सर साधारणपणे चे जे विषय आहेत ते आपण काही मध्ये पण इन्क्लो करणार होतो विद्यार्थ्यांना अधिक ज्ञान त्याच्या संदर्भात आपण कुठपर्यंत सीबीएसई पॅटर्न मराठीमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये पण नियोजन प्रगतीपथावर आहे मला वाटतं की येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिली वर्गाला आपण ते स्वीकारतो आहोत आणि सीबीएसई चे उदाहरणार्थ इतिहास त्याच्यामध्ये आपण राज्यव्यापी इतिहासला त्या ठिकाणी प्राधान्य देऊ येणार वर्ष आपले शिक्षक पण त्यांची पण तयारी असली पाहिजे ते शिक्षण ज्ञानदानाच्या संदर्भातली आणि म्हणून अं चोवीस पंचवीस हे वर्ष आपला तयारीच असेल आणि पंचवीस सव्वीस पासून तो पॅटर्न दोन टप्प्यांमध्ये आपण लागू करणार आहोत मुंबई महापालिका आधी शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती मग दोन शिवसेना वेगवेगळ्या आता शिवसेनेची मुंबईतली काय स्थिती आहे किंवा राज्यामध्ये सुरू किंमत महायुती म्हणून तुम्ही एकत्र जिथपर्यंत शिवसेनेचा विषय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबजी ठाकरे धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम करतो शिवसैनिक कधीही निवडणूक असू दे त्या निवडणुकीला तो तयार असतो शिवसेना प्रमुखांनी जे ब्रीद दिलेले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आ, या अनुषंगाने प्रत्येक शिवसैनिक काम करत असतो तो सतत जनतेमध्ये असतो आणि म्हणून निवडणुकीची काही चिंता नाही जिथपर्यंत युती महायुती या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय धोनी उपमुख्यमंत्री महोदय एकत्रितपणे बसतील ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी आम्ही सगळे मिळतो मध्यंतरी शिवसेनेकडून जे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक होते त्या पदावर उद्धव ठाकरे आहेत आदित्य ठाकरे आहेत त्यांची अक्कलपटी करावी अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आलेली होती तर त्या संदर्भात आता काही मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटून याबाबतची मागणी करणार आहात या संदर्भामध्ये आमची काही चर्चा झालेली नाही अं मला वाटत कि ज्या ज्या मंत्र्यांकडे जे जे काही विभाग आहेत त्या त्या विभागाच सकारात्मक कार्य संपन्न झालं पाहिजे जनतेच्या संपर्कात आपण सर्वजण राहिलो पाहिजे अशी साधक बाधक चर्चा झाली मी आधी कृषी मंत्री पदावर काम केलेलं आहे डीबीटी योजनेमध्ये बदल करण्यापणा म्हणजे धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री पदाची जबाबदारी घेतली आणि डीबीटी योजना